नमस्कार, दिवाळी फराळ सिरीजमध्ये मी सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजपासून पुढचे काही दिवस मी आपल्या चॅनलवर दिवाळी फराळ सिरीज सुरू करत आहे. त्यामध्ये तुम्हाला आपले सगळे पारंपरिक फराळाचे पदार्थ घरामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर आज आपल्या गोडाचा पदार्थ आहे शंकरपाळी. मैद्यापासून एकदम खुसखुशीत शंकरपाळी, बिस्किटापेक्षाही खुसखुशीत घरामध्ये कसे शंकरपाळे बनवायचे, कसे तयार करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथे एका वाटीने 3 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी तूप असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ते कडकडीत तूप गरम करून घेतलेलं ना आपल्याला मैद्यामध्ये घालायचं आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी ना तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. ते साजूक तूप मी इथे वापरलेलं आहे. इथे ना सगळं तूप असं कडकडीत गरम करून यावर ते घातलं ना, कणानं कणा पिठाला या सगळं तूप लागलं गेलं पाहिजे. याने ना वेगळाच एक तुपाला हे शंकरपाळ्यांना खुसखुशीतपणा वेगळाच येतो. आणि त्यानंतर आपण तेल किंवा तूप इथे कडकडीत जर गरम करून घातलं ना, इथे ना आपल्याला रवा घालायची अजिबात गरज पडत नाही. असा छानसा घट्टसर गोळा याचा तयार झाला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला सगळं चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर मग मी इथे तुम्ही आधी बघितलंच की इथे गाईचं दूध वापरलेलं आहे मी आणि त्यामध्ये एक वाटी साखर घातलेली आहे. आणि त्याच कोमट दुधामध्ये घालू शकता किंवा मग गरम करून थंड केलेलं जर दूध असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही साखर मिक्स करून घेतली ना तर ते विरघळून झाल्यानंतर त्याचंच पीठ मळून घ्यायचं आहे. हे आता पीठ मळून झाल्याच्यानंतर ह्या 15 ते 20 मिनटं छान याला मुरू द्यायचं आहे पीठ. ते 20 मिनटं छान असं भिजलेलं आहे आता आपलं हे पीठ. याला ना छान असं ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्या असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये थोडं थोडं करून जरी याला वरतून हाणलं ना तर छान असं मऊ पीठ होतं. हे सगळ्या बाजूनी थोडं थोडं हाणून घ्यायचं याला आणि थोडंसं मळून घ्यायचं हलक्याशा हाताने. आणि त्यानंतर मग हलक्या हाताने जर करून घेतलं ना छान पीठ आपलं तयार होतं. तर इथे ना आपल्याला जसं आपण पोळ्या लाटतो ना तशा आकाराचा एक जाडसर गोळा घ्यायचा आहे आणि याला पीठ जसं आपण चपातीला करत होतो ना तसंच करून घ्यायचं. हलक्या हाताने मी इथे 3 बनवून घेतले एवढ्या पिठाचे. 3 वाटी पीठ घेतलं होतं तर 3 वाटीचे 3, जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, तर एवढं मी करून घेतलेलं आहे. आणि त्याची छान मग पोळी लाटून घ्यायची, जास्त पातळही नाही जास्त जाडसुद्धा नाही, अशी पोळी मी लाटून घेतली. आणि मग त्यानंतर ना असं बाजूचे जे उरलेले भाग असतात ना तर ते कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला जसा शंकरपाळ्याचा आकार हवा आहे ना तसं तुम्ही करून घेऊ शकता. इथे मी मला जसं पाहिजे तसं करून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही इथे करून घ्या. आणि असं बाजूचे जे उरलेला भाग आहे ना ते कट करून टाकलेला आहे, जेणे काय होईल शंकरपाळी सगळी सारखी दिसतील आणि खायला पण म्हणजे सगळे सारखे दिसले ना थोडंसं माणसाला हे होतं. मी चौकोनी आकाराचे सगळे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. सगळ्या पिठाचे असे शंकरपाळे तुम्ही करून घ्या. इथे बघू शकताय तुम्ही मी कशा प्रकारे केलेले आहेत ते. सगळी शंकरपाळी करून झालेली आहे. तुम्ही इथे शंकरपाळ्याची जाडी बघू शकताय, जास्त पातळही नाही आणि जास्त लांब मोठे मोठे सुद्धा नाही आहेत. तर असे सगळे शंकरपाळे मी करून घेतलेले आहेत. इथे ते छान तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून जेव्हा तुम्हाला हाताने टाकायची जर भीती वाटत असेल ना तर तुम्ही झाऱ्या असतो ना तर झाऱ्यावरती घेऊनसुद्धा तुम्ही तेलात अलगद हाताने सोडू शकता तेलामध्ये शंकरपाळे. असे जर तुम्हाला भीती वाटत असेल तर पोळायची वगैरे. आणि आता दिवाळीचा जर फराळ करत असाल ना तर जरा सांभाळूनच करा. आणि हे शंकरपाळे तळत असताना ना एकदम स्लो गॅसवरती, मीडियम गॅसवरती तुम्ही हे सगळी शंकरपाळे तळून घ्या, जेणेकरून आपल्याला जरी वरून जरी चॉकलेटी कलर आला तरी आपल्याला वाटतं आतून आपले शंकरपाळे तळले गेलेले आहेत काय की, पण आतून तळलेले नसतात. त्यामुळे 7 ते 8 मिनटं शंकरपाळे तळून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.